गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी लवकरच आपल्या सेवेत.
पुढारी पुढारी माझा.
नमस्कार, मी गंगाधर टोकलवाड. पुढारी माझाच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पाहूया ठळक घडामोडी. आता बातमी आहे कोल्हापूर जिल्ह्यातील मच्छीमाराची. कोल्हापूर जिल्ह्यातील मच्छीमार भोई समाज बांधवाची अतिवृष्टी, ढगफुटी सदृश पावसाने तलावे ओव्हरफुल झाल्यामुळे मोठं नुकसान झाले. हे पाहण्यासाठी भोई समाज संघटनेचे राष्ट्रीय महासचिव गजानन दादा सासोटे, राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक एकनाथ काटकर, नानासाहेब लकारिया, हनुमंत आपटे, पिंटू भोई, विजयकुमार भोई, उद्धव बनसोडे, जी गुजर, महिला संघटक हर्षल पवार, शांताराम भोई यांनी महाराष्ट्राचे आराध्य दैवत संत बाळूमामा यांचे आदमापूर येथे दर्शन घेऊन कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांच्या निवासस्थानी भेट घेऊन नुकसान भरपाईची चर्चा करण्यात आली. जिल्हाधिकारी यांना फोनवरून चर्चा करण्यात आली. पाहूया पालकमंत्र्याशी चर्चा करताना भोई समाजाचं शिष्टमंडळ.
म्हणजे सगळीकडेच कुठं काय हे राहून उणीव राहू नये याची काळजी घ्या म्हणून सांगितलं.
येस, तुमचं लक्ष आहे म्हणजे आमचा काय प्रॉब्लेम नाही.
नाही, मी सूचना देतो फक्त कसं की ते कागदावर यायला पाहिजे, त्याशिवाय ते
पण मी ते बरं दुसऱ्या महिन्यापूर्वी तुम्हाला एक पत्र देतो की आमची आवश्यकतेनुसार दोन नंबरचं एक करायचं आहे. ती मिटिंगच कुठे लागली नाही, तर आम्ही डायरेक्ट कलेक्टरना भेटलो.
एकदा भेटा, मी सांगून ठेवतो आणि मग नंतर मी कधी असेल तर आम्ही जातो.
Okay, yes, thank you sir. चला, ओके सर.
त्यानंतर.